आहे की नाही? एकदम एक नंबर आहे की नाही? एक नंबर. त्याच्या शेजारी महात्मा गांधीजींच्या पुतळ्याजवळ जी जुनी आपली नगरपालिकेची शाळा होती त्या ठिकाणी आता अभ्यासिका महिला आणि विद्यार्थिनींच्या करता निर्माण केली गेली. आज 650 पेक्षा जास्त विद्यार्थिनी महिला तिथे पवित्र शिक्षणाचं काम त्या ठिकाणी करतात. जिथपर्यंत आपल्या द्याने गावाचा विषय आहे तर आपल्याला माहिती आहे, मला वाटतं शेजारीच पोलीस स्टेशनचं काम पूर्ण झालं का नाही? आज आपल्या द्याने गावाला अशा जागेवर आपण पोलीस स्टेशन केलं की कमीत कमी पुढचे 10-15 वर्ष द्याने गाव सुरक्षित राहू शकेल अशा प्रकारचा निर्णय आपण त्या ठिकाणी केला. मोसम नदीवर जर कधी जास्त पावसाचं पाणी आलं, पूर आला तर पहिलेचा पूल पाण्यात जायचा, ट्रॅफिक बंद व्हायची. आता नवीन पूल बांधला, बांधला की नाही बांधला? पूल क्रॉस करून आलो द्यानेकडे की येत असतानाच उजव्या हाताला रुग्णालयाचं काम प्रगतीपथावर आहे, आहे की नाही? जवळपास 80-90%, 80% ते काम त्या ठिकाणी पूर्ण होत आहे. आणि मी आपल्याला आश्वस्त करतो, येणाऱ्या 4 महिन्याच्या आत त्या रुग्णालयाचं उद्घाटन करून त्याचं लोकार्पण आपल्याला करायचं आहे की जेणेकरून गोरगरिबांना दुसऱ्या दवाखान्यांमध्ये जावं लागणार नाही, त्यांना चांगल्या आरोग्याची सुविधा त्या ठिकाणी मिळू शकणार आहे. अशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, आपल्या मालेगावमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं नूतनीकरणाचं एक पवित्र कार्य संपन्न करण्यात आलेलं आहे. त्याच्यासोबतच आपलं सर्वांचं मानबिंदू भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा आपल्या सर्वांना अभिमान वाटेल अशा प्रकारचा पूर्णाकृती पुतळा आपल्या मालेगावच्या नागरिकांना अभिमान वाटेल असं स्मारक त्या ठिकाणी उभं झालेलं आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे.
हे जरी असलं तरी आणखी येणाऱ्या काळामध्ये मला वाटतं की जी हेवी ट्रॅफिक इकडनं जाते त्याच्याकरता वडगावच्या पुढूनच आपण या नॅशनल हायवेला बायपास करून ही सर्व हेवी ट्रॅफिक चाळीसगाव फाट्यावर आपण वळवणार आहोत, जेणेकरून ही मोठी वाहनं या भागातनं जाणार नाहीत. लहान मुलं असतात, महिला असतात, ज्येष्ठ मंडळी असते, त्यांना त्रास होणार नाही, त्याची पण काळजी आपण त्या ठिकाणी करायला घेतो आहोत. येणाऱ्या काळामध्ये अग्निशमन केंद्र आपल्याला द्याने गावामध्ये स्वतंत्र उभं करायचं आहे की जेणेकरून द्याने गाव असेल, इंडस्ट्री असेल, मागे काही दुःखद दुर्दैवी घटना झाल्या, काही कारखान्यांना आग लागली आणि म्हणून द्यान्यालाच आता अग्निशमन केंद्र स्वतंत्र असलं पाहिजे, त्याही दृष्टिकोनातून आपण काम करायला घेतो आहोत. अतिक्रमण सरकारी जागेवरचे नियमित करणं, मला वाटतं की साधारणतः 700-800 हजार लोकांचा उतारा झाला. तुम्ही काळजी करू नका, आणखी 1-1.5 हजार लोकांचा जो काही उतारा, 2000 लोकांचा उतारा तयार करायचा आहे. येणाऱ्या 6 महिन्याच्या आत त्या लोकांचे उतारे तयार करून सरकारी जागेवरचे घरं त्यांचं मालक म्हणून 7-12 उतारा आपण त्यांच्या नावावर करणार आहोत. आणि म्हणून अशी एक ना अनेक चांगली कामं त्या ठिकाणी मार्गी लावण्याचं यश आपल्याला त्या ठिकाणी मिळालेलं आहे. आणि ही सर्व कामं करीत असताना मी अतिशय नम्रतेने आपल्याला सांगू इच्छितो की जेवढा निधी दादा भुसे जिकडे राहतो सोयगाव, जेवढा निधी सोयगावला दिला असेल तेवढाच निधी त्याने रमजानपुरेला सुद्धा विकासासाठी देण्याचा प्रामाणिक प्रयत्न. आणि आज आपण जर पाहिलं असेल तर गावातले रस्ते असतील, भुयारी गटारीचं पण काम चालू आहे, काही ठिकाणी राहिलं असेल तर येणाऱ्या 4 महिन्यामध्ये सर्व द्याने गावामध्ये रमजानपुऱ्यामध्ये भुयारी गटारीचं पण काम आपण त्या ठिकाणी पूर्ण करणार आहोत. आपल्याला माहिती आहे की एक घरामध्ये जे काही आपलं शौचालय असतं त्या शौचालयाचा जो काही शोषखड्डा असतो साधारणपणे 2-4 वर्षाच्या नंतर तो चोकअप होतो आणि तो जर नवीन करायचा असेल तर त्या प्रत्येक घराला 5-25 हजार रुपयांचा खर्च येतो. आताच्या या भुयारी गटारीमुळे आता तो ताण तुम्हाला राहणार नाही, कोणालाही शोष खड्ड्याचा विषयच निर्माण होणार नाही. आणि म्हणून पिण्याच्या पाण्याचा विषय असेल, गाव अंतर्गत गटारींचा विषय असेल, रस्त्यांचा विषय असेल, जेवढ्या जेवढ्या चांगल्या सुविधा, आता आपली शाळा असेल, तुम्ही काळजी करू नका. आता एक जागा आणखी शाळेच्या पुढची जागा ती सुद्धा आता सरकार जमा झालेली आहे.
तुमच्या शाळेच्या पुढे बोर्डिंग आणि त्या ठिकाणी गोरगरिबांच्यासाठी घरं, त्या ठिकाणी एक चांगलं महिलांच्यासाठी गार्डन, हे प्रकल्प आपण त्या ठिकाणी करणार आहोत. असे एक ना अनेक चांगले प्रकल्प आपण गावाच्या विकासासाठी त्या ठिकाणी करायला घेतलेले आहेत. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, महाराष्ट्राचे लोकप्रिय तत्कालीन मुख्यमंत्री महोदय, आताचे उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, आपल्या सर्वांना माहिती आहे की जेव्हा ते मुख्यमंत्री होते 24 तासांच्या पैकी आणि आजही 20 तास 22 तास काम करणारा नेता आपल्याला त्या ठिकाणी लाभलेले आहेत. मुख्यमंत्री पदावर असताना माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी अनेक चांगल्या योजना केल्या. एसटी मधून कोणी प्रवास केला जरा हात वर करा, हात लाजानं काय शरमाला, हात वर करा ना, बरोबर? काही पहिले किती भाडं लागायचं, किती भाडं लागायचं फुल तिकीट? आता किती लागतंय? कोणी केलंय? कोणी केलं? माननीय एकनाथजी शिंदे साहेब, टाळ्या वाजवा त्यांच्याकरता. 75 वर्षाचे जे आमचे आई वडील आजी आजोबा आहेत त्यांना तर मोफत. आणि म्हणून अशा एक ना अनेक चांगल्या योजना केल्या. आपल्याला माहिती आहे, यापूर्वी एखाद्या विद्यार्थिनीला जर इंजिनिअरिंग, डॉक्टर, वकील जर व्हायचं असेल तर 50% फी सरकार भरायचं, 50% फी तिच्या पालकांना भरावी लागायची. मागच्या काळामध्ये एक दुःखद घटना झाली. एका विद्यार्थिनीने तिला इंजिनिअरिंग मध्ये ऍडमिशन घ्यायचं होतं, तिच्या वडिलांची परिस्थिती नाही, तिला वाटलं जर माझ्या वडिलांना जर 50% रक्कम भरायला आपण जर सांगितलं तर कदाचित त्यांची आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे ते आत्महत्या करतील. म्हणून त्या विद्यार्थिनीने अतिशय गंभीर विचार केला आणि आपल्या पालकांच्या ऐवजी स्वतःच तिने आत्महत्या करून घेतली. माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांना प्रचंड दुःख झालंय.
रात्रभर ते झोपले नाहीत. मग दुसऱ्या दिवशी तातडीने विभागाच्या मंत्री महोदयांना बोलवलं आणि दुसऱ्या दिवशी निर्णय केला की माझ्या या महाराष्ट्राची एकही विद्यार्थिनी, आमची कन्या पैशांच्या अभावी शिक्षणापासून वंचित राहणार नाही, 100% तिची फी सरकार भरेल, असा क्रांतिकारी निर्णय माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी केला. समाजाच्या सर्व घटकांच्यासाठी अनेक योजना केल्या. आपल्या गावामध्ये काही आदिवासी बांधवांच्या घरांचे प्रश्न आहेत, तुम्ही काळजी करू नका. येणाऱ्या काळामध्ये मालेगाव महानगरपालिका आणि सरकारच्या वतीने त्या सर्व घरांचा प्रश्न निकाली लावू, हे सुद्धा मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि सगळ्यात चांगली योजना कोणती आहे? सगळ्यात चांगली योजना कोणती आहे? हा, लाडकी बहीण फार जोरात आवाज आला. अरे बाबा, ते लाडक्या बहिणीचे 1500 रुपये येतात ना, त्याच्यातले 500 रुपये इकडे जातात. कोणी केली योजना? माननीय तेव्हाचे मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी केली. टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. आणि म्हणून अशा एक ना अनेक चांगल्या योजना केल्या. मला वाटतं की आता काळजी करू नका. कदाचित आता कोणता सण येतोय? संक्रांत है ना? किती तारखेला आहे? 14-15 तारखेला सण आहे. 15 तारखेला तर भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी दिलेल्या घटनेचा उत्सव आहे, मतदान. 14 तारखेला संक्रांत आहे, है ना? तिळगुळ घ्या, गोडगोड बोला, काळजी करू नका. तिळगुळ घ्या, गोडगोड बोलण्याच्या आत माझ्या बहिणींच्या खात्यावर त्या ठिकाणी हप्ता आलेला असेल, बरोबर आहे ना? विकास डबल पाहिजे.
आणि म्हणून मला वाटतं जास्त भाषण करण्याची गरज नाही. मी फक्त तुम्हाला विनंती करायला आलो आहे, पॅनल टू पॅनल मतदान करा. धनुष्यबाण. मी या सभेच्या निमित्ताने द्याने रमजानपुराच्या सर्व नागरिकांना विनंती आवाहन करतो, खऱ्या अर्थाने जर तुम्हाला विकास अपेक्षित असेल, रमजानपुरामध्ये तुम्हाला माहिती आहे की एक काळ असा होता की पायी जाता येत नव्हतं, सायकल जात नव्हती. आज मोठ्या प्रमाणात कॉन्क्रिटीकरणाचे रस्ते झाले, शादी हॉल झाले. अशा पद्धतीने विकास करायचा आपण प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून धनुष्यबाणाला आपण मोठ्या प्रमाणात आशीर्वाद द्या, कोणत्याही खोट्या भूलथापांना बळी पडू नका. आणि मला वाटतं की आता सगळं वातावरण क्लिअर झालेलं आहे. पूर्ण गाव त्या ठिकाणी द्याने गावाच्या पासून, जसं मी बोललो, अगदी मोसम नदीच्या पासून इकडे देवरे मळ्याच्या पासून तर अगदी आंबेडकर नगरच्या तिथपासून तर अगदी रमजानपुरापर्यंत सर्वांनी निर्धार केलेला आहे, धनुष्यबाणाला आशीर्वाद दिले पाहिजे, तर आणि तर मोठ्या प्रमाणात या भागाचा विकास होऊ शकतो. धनुष्यबाणाला मत म्हणजे विकासाला मत. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने ज्या ज्या जबाबदाऱ्या आपल्या मालेगाववर आल्या असतील, मग त्याच्यामध्ये कृषी विभाग असेल, आता शिक्षण विभाग आहे, तुम्हाला सर्वांना आनंद होईल, अभिमान वाटेल, मालेगावला मान खाली घालायला होणार नाही, अशा प्रकारचं पवित्र कार्य ते करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्यापैकी किती लोकांचे पगार चालू आहे, जरा हात वर करा. संजय गांधी, बरोबर. आज आपलं मालेगाव महाराष्ट्रामध्ये 3 क्रमांकाला आहे, इतक्या मोठ्या प्रमाणात पगार चालू आहे. किती लोकांना बांधकाम साहित्य मिळालं, जरा हात वर करा. जो बांधकामाला कामावर जातो त्यालाच मिळेल ना संसार उपयोगी साहित्य. आणि म्हणून हे अतिशय विक्रमी काम त्या ठिकाणी, ठीक आहे, काही हरकत नाही, करी घेऊ.
आणि म्हणून एक विक्रमी काम याही क्षेत्रामध्ये आपल्या मालेगावला त्या ठिकाणी झालेलं आहे. मला वाटतं की ताई, आपला प्रत्येक शिवसैनिक भले तो झोपडीतला असेल, छोटासा रिक्षा चालक असेल, परंतु कोणाचंही सुख दुःख असेल तर सगळ्यात पहिले धावून जातो तो आपला शिवसैनिक त्या ठिकाणी आहे. मी मान्य करतो की कदाचित 2 दिवस 4 दिवस पुढे पाठीमागं माझ्याकडून होत असेल, एखादी सुखदुःखाची घटना जर झाली तर कदाचित मुंबईला असेल तर इकडे यायला कदाचित वेळ लागत असेल, तर 2 दिवस नंतर 4 दिवस नंतर येत असेल, परंतु आपण सर्वजण एकमेकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होतो. आता आपल्या मालेगाववर शालेय शिक्षण विभागाची जबाबदारी आहे. तुम्हाला मी अतिशय नम्रतेने सांगू इच्छितो की येणाऱ्या 1 वर्षाच्या आत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्हाला दिसेल की गरीबाच्या गरीबाच्या मुलाला मुलीला सुद्धा एक दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे अशी व्यवस्था आपण त्या ठिकाणी करायला घेतलेली आहे. आपली मुलं शिकली पाहिजेत, सवरली पाहिजेत, ती मोठी झाली पाहिजे. माझी आपल्याला विनंती आहे, एखादं काम कमी अधिक करा, परंतु आपले जे विद्यार्थी आहेत, मुलं आहेत, मुली आहेत, त्यांच्या शिक्षणाकडे लक्ष द्या. ते शिकले सवरले तरच आपल्या घराची प्रगती होऊ शकते. आणि म्हणून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं तुम्हाला याचे रिझल्ट लवकरच त्या ठिकाणी दिसून येणार आहे. मला वाटतं की वेळेचं भान ठेवतो. किती वाजले? 9:38. अजून काही ताईंना स्वयंपाक करायचा असेल, आहे का नाही? हे तर काय रुबाबात घरी गेल्यावर स्वयंपाक का जेवायला पाहिजे, आहे का नाही? आणि म्हणून मी वेळेचं भान ठेवतो. परत जाता जाता विनंती करेन, पॅनल टू पॅनल मतदान करा. तुमच्या समोर किती 2 पेट्या आहेत, 2 मशीन आहेत, 2 मशीन असतील. एका मशीनवर अ नाव बाजूला ठेवा, धनुष्यबाण पहा, त्याच्या पुढचं बटन दाबा, ठीक आहे. त्याच मशीनवर 2 रंगाच्या मतपत्रिका लावलेल्या असतील, धनुष्यबाण पाहायचं, बटन दाबायचं, त्याच मशीनवर खाली धनुष्यबाण पाहायचं, बटन दाबायचं. पहिला वरचा रंग आहे पांढरा, एक क्रमांकाला धनुष्यबाण आहे, त्याच्या पुढचं बटन दाबा. त्याच मशीनवर खाली एक क्रमांकाला धनुष्यबाण आहे, त्याचं बटन दाबा. दुसरं जे मशीन राहील त्या मशीनवर एक क्रमांकाला आहे धनुष्यबाण, त्याचं बटन दाबा. आणि त्याच मशीनवर खाली दोन क्रमांकाला आहे धनुष्यबाण, त्याचं बटन दाबा. याचा अर्थ असा आहे की तुम्हाला 4 मतदान करायचंय प्रत्येकाला. धनुष्यबाण, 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 धनुष्यबाण. धनुष्यबाणाला आपण सर्वांनी आशीर्वाद द्या. आपली निशाणी, आपली निशाणी. अरे.